दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 08 May 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता वजा 20% अशा स्थितीमध्ये आहे. सकाळी हे धरण वजा 19.88% अशा स्थितीमध्ये पोहोचलेलं आहे. म्हणजे मृतसाठ्यातील जवळपास 10.65 TMC पाण्याचा वापर झालेला आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा हा 1501.21 दशलक्ष घनमीटर म्हणजे 53 TMC इतका आहे आणि 301.60 दशलक्ष घनमीटर म्हणजे 10.65 TMC हे मृतसाठ्यातील पाण्याचा वापर हा मागील एप्रिल महिन्याच्या शेवटपासून म्हणजे जेव्हापासून धरण मृतसाठ्यात गेले तेव्हापासून त्याचा वापर झालेला आहे. उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात सोडणारं पाणी हे मागच बंद करण्यात आलेलं आहे. मुख्य कॅनॉलमधला जो पाण्याचा विसर्ग आहे तो आता कमी करून तो 1988 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. जो 2900 होता तो आता मागील 4-5 दिवसामध्ये हा विसर्ग कमी करून म्हणजे हळूहळू आता मुख्य कालवासुद्धा बंद होण्याची स्थितीमध्ये आलेला आहे. आणि भीमा सीना जोड कालवा जो आहे तो आता केवळ 290 क्युसेकनं सुरू आहे. सीना माढा योजना असेल, दहिगाव योजना असेल किंवा नदीमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया, पॉवर हाऊस हे सगळं बंद आहे. आणि धरणाची स्थिती ही वजा 19.88 म्हणजे वजा 20% अशा स्थितीमध्ये धरण आलं आहे. उन्हाळा हंगामामुळे सध्या पाण्याचं बाष्पीभवन हे मोठ्या प्रमाणात होत आहे. मागील 24 तासामध्ये 7.55 मिलीमीटर म्हणजे जवळपास 1 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे. उजनी धरणातून सध्या उन्हाळी आवर्तन हे सुरू आहे. कालव्यात सोडण्यात आलेलं पाणी आता कमी करण्यात आलेलं आहे. याचबरोबर भीमा सीना जोडकालव्यातला विसर्गही कमी झालेला आहे. हळूहळू हे आवर्तन आता आवर्त घेतलं जात असल्याचं दिसत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.